आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता येणार, आमदार शहाजी बापू पाटील. मंगेवाडीत यलमार समाजाच्या वतीने आमदार शहाजी बापूंचा जंगी सत्कार. सांगोला तालुका प्रतिनिधी. सध्याच्या राजकारणातील सूत्रे बदलली आहेत, गणित बदलली असून राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता येणार आहे. येणाऱ्या पाच वर्षात सांगोला तालुक्यात विकासाचे पर्व आणण्यासाठी विकासाची कावड खांद्यावर घेऊन सर्वांनी हातभार लावावा. संघर्ष जर नशिबात असेल तर मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसाठी लढाई खेळावी लागेल, असे प्रतिपादन आमदार शहाजी बापू पाटील यांनी केले. सांगोला शहरात यलमार समाजासाठी सामाजिक सभागृह बांधण्यासाठी आमदार शहाजी बापू पाटील यांनी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल सांगोला विधानसभा मतदारसंघातील यलमार समाजाच्या वतीने आमदार शहाजी बापू पाटील यांच्या भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवार सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी मारुती मंदिरासमोर यलमार मंगेवाडी येथे आमदार शहाजी बापू पाटील यांचे जंगी स्वागत करून सत्कार करण्यात आला. कमलापूर ते मंगेवाडी दरम्यान आमदार शहाजी बापू पाटील यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी सत्कारला उत्तर देताना आमदार शहाजी बापू पाटील म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी सांगोल्याच्या विकास कामांची माझी एकही फाईल अडवली नाही. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात शेतीला पाणी मिळाले. त्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळातच सिंचनासाठी पाणी मिळाले आहे. मधल्या काळात पाण्याचा एक थेंबही मिळाला नाही. विरोधी पक्षातील अनेकांनी माझा गद्दार असा उल्लेख केला आहे. मला कितीही शिव्या द्या, मला कितीही नावे ठेवा, माझा विकास कामांचा धडाका सुरुवात राहणार आहे. मी साधाच आमदार असून गुवाहाटीला गेल्यानंतर काय झाडी काय डोंगर काय हॉटेल या वाक्यामुळे प्रचंड प्रसिद्धी मिळाली. विकास कामांच्या जोरावर तालुक्याने गरुड भरारी मारली आहे. मनात हिंमत बाळगल्याने तसेच दिव्य महत्वाकांक्षा असल्याने बारामतीपेक्षा सांगोला तालुक्याला सिंचनासाठी सर्वाधिक पाणी मिळत आहे. संघर्ष जर नशिबात असेल तर मला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसाठी लढाई खेळावी लागेल. तालुक्यात एम I D C, शासकीय मेडिकल कॉलेज, शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज, शासकीय फार्मसी कॉलेज आणण्याचे स्वप्न पाहिले आहे. बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी औद्योगिक वसाहत निर्माण करायची, त्यासाठी सर्वांनी मला साथ द्या, असे आवाहन आमदार शहाजी बापू पाटील यांनी केले. यावेळी तातोबा एलपले, लक्ष्मण एलपले, प्रकाश सोळसे, बापू कोळवले, हमुनाना येलपले, विजय येलपले, अमोल पाटील, संदीप कुरे, बाळकृष्ण येलपले, भंडी शेगावचे सरपंच गणेश पाटील, बाळासाहेब यलमार, निवास येलपले, दत्ता यलमर, अशोक यलमर, युवा सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील, विधानसभा समन्वयक सुभाष इंगोले, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, तालुका संपर्क प्रमुख अभिजित नलवडे यांच्यासह सांगोला विधानसभा मतदारसंघातील यलमार समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.